शिकलं पाहिजे. पण लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांना जो बाळकडू मिळाला तो जिजाऊ साहेबांच्या मुळेच मिळाला. तुकाराम महाराजाच्या पत्नीला सगळेजण म्हणत होते की तुकाराम महाराजांची पत्नी कर्कश आहे. अहो, कशी कर्कश असेल तुकाराम महाराजांची पत्नी? तुकाराम महाराज जेवल्याशिवाय एक घास खात नव्हती तुकाराम महाराजांची पत्नी, ती कर्कश असेल का हो? पतिव्रता होत्या तुकाराम महाराजांच्या पत्नी, पतिव्रता होत्या. साध्वी जिजाऊ आऊसाहेब पतिव्रता होत्या. त्याच जिजाऊ आणि ह्या देखील जिजाऊ ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज घडवण्याचं काम केलं आणि त्या जिजाऊ ज्यांनी तुकाराम महाराज घडवण्याचं काम केलं. विठ्ठल. माणूस कितीही मोठा झाला, लक्षात घ्या, माणूस कितीही मोठा झाला तरी त्याचे पाय मात्र कायम जमिनीवरच पाहिजे. ज्या दिवशी तो मोठा झाला असं त्याला वाटलं का आपोआप त्याच्या पायाच्या खाली हवा शिरत असते आणि ती हवा त्याला काय करत असते, वरती घेऊन जात असते. माझे संत फार मोठे होते हो, फार मोठे होते. जगाचा इतका अत्याचार त्यांनी सहन केला, जगाचा इतका अत्याचार. तुकाराम महाराजांना गाढवावर उलट बसवून दिंड काढली हो त्यांची. तरी पण तुकाराम महाराज मागं हटले का हो? नाही हटले मागं. तुकाराम महाराजांनी आपल्याला पवित्र गाथा दिला. माझ्या ज्ञानेश्वर महाराजांच्या पीठामध्ये माती कालवली गेली, त्यांना मांडे भाजायला भांड दिलं नाही. त्या माझ्या ज्ञानेश्वर माऊलीने ज्ञानेश्वरी सारखा पवित्र ग्रंथ आपल्याला दिला. ज्ञानेश्वरी मधली ओवी न ओवी, ज्ञानेश्वरी मधली ओळ न ओळ ही फक्त समाजासाठी आहे. इतकं सगळं लिहिलं तरी पसायदानामध्ये महाराज म्हणतात की जो जे वांछेल तो ते ना हो. अहो, किती हो त्रास दिला, इतका त्रास दिला, इतका त्रास दिला का मांडे भाजायला भांड दिलं नाही. म्हणून स्वतःच्या योग साधनेमधून जठराग्नातनं अग्नी हा पाठीमध्ये दाखवला आणि पाठ लाल करून माझ्या मुक्ताबाईंना त्याच्यावर मांडे भाजायला सांगितले आणि ते मांडे त्या चार भावंडांनी खाल्ले. अशा ज्ञानेश्वर महाराजांना इतका त्रास या समाजाने दिला तरी ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की जो जे वांछिल तो ते लाभो. मग जर तुमच्यासाठी देव इतकं करतायत, संत इतकं करतायत, का आपण तेवढं करू शकत नाही का हो? तेवढं करू शकत नाही का? एकनाथ महाराजांच्या घरी श्राद्ध होतं आणि श्राद्ध असल्यामुळं त्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता. पुरणपोळीचा स्वयंपाक, ब्राह्मणाच्या घरातल्या पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणजे साजूक तुपातल्याच पुरणपोळ्या. साजूक तुपातल्या पुरणपोळ्या भाजताना जो तुपाचा वास येतो तो संपूर्ण घरभर असतो. घरांच्या खिडकीतून वास बाहेर गेला आणि माग मागच्या बाजूने खालच्या जातीतली मुलं चालली होती आणि त्या मुलांच्या नाकामध्ये तो वास आला आणि त्या मुलांनी मनातल्या मनात बोलता बोलता तोंडाने बोलायला सुरुवात केली का आज महाराजांच्या घरी सुंदर असा पुरणपोळीचा स्वयंपाक आहे, ही पुरणपोळी आपल्याला भेटली तर. नाथ महाराजांनी ते ऐकलं, सगळी मुलं आतमध्ये घेतली, सगळ्या मुलांना त्यांनी पुरणपोळीचं जेवण वाढलं आणि हे संपूर्ण गावाला कळालं. गावाला कळाल्यानंतर, पैठणमध्ये कळाल्यानंतर सगळीकडे चर्चा चालू झाली का खालच्या जातीतल्या मुलांना नाथ महाराजांनी जेवण जेवू घातलं श्राद्धाचं, बहिष्कार टाका त्यांच्या घरावर, आपण त्यांच्या घरी जेवणासाठी जायचं नाही. नाथ महाराजांना समजली ही गोष्ट. नाथ महाराज परत आतमध्ये सगळ्यांच्या दारात जाऊन म्हणतायत की आज श्राद्ध आहे माझ्या बाबांचं, तुम्ही चला जेवणाकरता, तुम्ही चला. माणसं म्हणली खालच्या जातीतल्या मुलांना जेवण घातले, आम्ही जेवला येणार नाही, चुकलं माझं, सगळा स्वयंपाक नवीन करतो, अख्खा वाडा सारवून काढतो, पण तुम्ही चला. अहो ती माणसं नाहीत का? ती माणसं नाहीत का? जशी आपण माणसे ती माणसं नाहीत का? सगळ्यांच्या दारावर जाऊन त्यांनी विनंती केली, हातापाया पडले तरी लोक त्यांच्या घरी जेवायला आली नाही. चिडले महाराज. बघा, माणूस कितीही मोठा असला, साधू असला, देव असला तरी एक स्टेप त्याच्या आयुष्यात अशी येते का त्याला राग येतो. सहन किती दिवस करेल माणूस, किती दिवस सहन करेल? एकदा तरी त्याला राग येतो. नाथ महाराज मागं वळून बघतात आणि बोलतायत की अरे तुम्ही काय, तुमचे बाप जेवायला येतील. काय म्हणतायत? तुम्ही काय येणार, तुमचे बाप जेवायला येतील. पटापटा आतमध्ये गेले, पानं टाकली, दाराला कुंड्या लावल्या, खिडक्या बंद केली. वर बघून देवाला प्रार्थना करताना म्हणतात की देवा, आज तागायत तुझ्याकडून काही मागितलं नाही. जर माझी श्रद्धा खरी असेल, माझी भक्ती खरी असेल तर या गावामधल्या माणसांचे बाप, या गावामधल्या माणसांच्या आया सगळ्यांना खाली पाठव. मी पानं वाढले देवा, तुला यावं लागेल. संकल्प सोडला. बघताय काय, मेलेली माणसं नाथ महाराजांच्या घरी जेवायला आली होती. दाराच्या खिडकीतून एका बारक्या पोरानं बघितलं आणि त्याच्या लक्षात आलं, हे तर माझं बाबा येतं मेलेलं. पळत पळत घरी गेला आणि घरी जाऊन सगळ्यांना सांगितलं का तुझी मावशी आली, तुझा बाबा आला, तुझा मामा आला, तुझी मामी आली. अख्खा गाव नाथ महाराजांच्या वाड्यापुढे उभा राहिला आणि नाथ महाराजांना विनंती करतो का ते वरून आलेत, एकदा तरी आम्हाला बघा. नाथ महाराज म्हणले अरे तुम्ही काय याल, तुमचे बाप बोलवून दाखवीन मी. एवढी ताकद संतांमध्ये होती. माणसं आली पण भेटायला नाही आली बरं का, माणसं आली पण भेटायला आली. नाथ महाराजांना माणसं म्हणते किती आम्हाला दिसले नाहीत तरी चालतील, पण सातबाराचा गोळ महाराज म्हाताऱ्याने केलाय, त्याच्यावर निदान अंगठ्या तरी त्याचा घेऊ द्या आम्हाला आतमध्ये या. माणूस मेला तरी आशा सुटत नाही. जी आशा तुम्हाला तुमच्यासोबत घेऊन जात नाही, भगवंताचं नाम तुमच्यासोबत घेऊन जाते फक्त, तरी पण अंगठ्यासाठी का होईना. अहो मला म्हातारीला विचारायचंय दागिन्याचा डबा कुठं ठेवलाय, सगळं घर उडकलं तरी दागिन्याचा डबा घावना. मला म्हातारीला दागिन्याचा डबा कुठे एवढं तरी विचारू द्या. पण लक्षात ठेवा, महाराजांनी सांगितलं आता कुणाला आतमध्ये परवानगी नाही. मी तुम्हाला म्हणलो होतो तुमचे बाप जेवायला येतील. ज्या नाथ महाराजांच्याकडं मेलेली माणसं जेवायला येतात त्या नाथ महाराजांच्या मध्ये ताकद नव्हती का हो? तोंडावर येऊन थुंकला त्यावेळेस त्याच्या कानाखाली वाजवायची. त्या नाथ महाराजांकडे ताकद नव्हती का? ज्यावेळेस त्याच्या बायकोच्या पाठीवर एखादा युवक बसतो आणि नाथ महाराज म्हणतात का हा तुझा बाळ आहे असं समज, हा तुझा मुलगा आहे असं समज, त्या नाथ महाराजांमध्ये ताकद नव्हती का? अहो, ज्या साधू संतांनी फक्त आणि फक्त समाजाचा त्रास सहन केला त्याच साधू संतांनी आपल्याला गीतेसारखा पवित्र ग्रंथ दिला, गाथेसारखा पवित्र ग्रंथ दिला, ज्ञानेश्वरी सारखा, हरिपाठासारखा, चांगदेव पासष्टी सारखा पवित्र ग्रंथ त्या साधू संतांनी दिला. लक्षात ठेवा, ज्या घरामध्ये शास्त्र सांगतं, ज्या घरामध्ये नुसतं असणं बरं का, वाचणं ही परतची बाब आहे, फक्त असणं, ज्या घरामध्ये ज्ञानेश्वरी आहे, ज्या घरामध्ये हरिपाठाचं पुस्तक आहे, ज्या घरामध्ये तुळशी वृंदावन आहे आणि ज्या घरामध्ये नियमितपणे भगवंताची पूजा केली जाते त्या घरामध्ये साक्षात त्या घराला स्वर्ग मानलं जातं. हे शास्त्र सांगतं. फक्त असण्याला इतकं महत्व आहे, मग वाचण्याला किती महत्व असेल लक्षात ठेवा. त्याच्यामुळे मी सगळ्यांना सांगते की माझं ऐका, भगवंताचं नाम घ्या, टाळी वाजवा. जर तुम्ही माझं ऐकलं नाही तर काय घडेल ऐका. हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळलं, हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळलं, सरत शेवटी बा बाळ बांधून नेईन, सरत शेवटी बा बाळ बांधून नेईन. अहो एका जनार्दनी आमचं काय बा जाईल, एका जनार्दनी आमचं काय बा जाईल. पिंगळा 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 मारवारी बोल बोली तो लेखा पिंगळा मारवारी, पिंगळा मारवारी बोल बोली तो लेखा पिंगळा मारवारी. अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी, अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी.
अन माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, अन माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी. निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव. निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव. हे शकून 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 सांगावया आले या माई माझे नाव. अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दनाला त्रिविध तापाची करावया झाडईन भक्ता लागी तू पावशी निर्वाणी आईचा जोगवा जोगवा. काळ्या राती तळपत होता तिच्या रूपात उणा, काळ्या राती तळपत होता तिच्या रूपात उणा. अशीच देखणी होती एका मुसलमानाची सुन, अशीच देखणी होती एका मुसलमानाची सुन. त्या तरुणीला आई म्हणाला, हा, त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान. म्हणून आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
आडावर फिरवीत तुम्ही डुगु डुगु ऐका ताई ताई. ए डौर फिरवीत तुम्ही डुगु डुगु ऐका. पिंगळा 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 महाद्वारी, बोल बोली तो लेका पिंगळा महाद्वारी.
आ आ आ वाटे देव दया ठाई वाटे देवा.